या संपन्न सत्कार सोहळ्यात उपस्थित माजी राज्यपाल दादासाहेब गवई यांनीही प्रभाकर रावांची तोंड भरून स्तुती करीत त्यांच्या कार्याच्या प्रखरतेवर प्रकाश टाकला, जो वाखाणण्याजोगाच होता.
हनुमान व्यायाम प्रसारक संबंध माझा गेल्या पन्नास वर्षापासून आहे. दिवंगत अंबादास पंत, त्यांचे वडील, त्यांच्या उपस्थितीत आम्ही जे काम केलं तेव्हापासून आज आज हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ शिक्षण, सांस्कृतिक, कला, खेळ यात जगाच्या पातळीवर गेला आहे. त्या वास्तव्यात असणारे मुलं मुली जर बघितले तर मिनिचर इंडिया आहेत. एक लहानसा भारत वाटते. विविधतेतून एकता हे प्रशिक्षण घराणं कुठल्या संस्थेचं तसे सुरुवातीपासून ते व्यायामशाळेमध्ये, व्यायामशाळेमध्ये त्यांना पद्मश्री अवॉर्ड मिळालेला आहे. त्याच्या पाठीमागे विदर्भातल्या शेतकऱ्यांच्या संबंधित त्यांनी विदर्भात या शाळेतर्फे कार्यशाळा केल्या, प्रधानमंत्र्यांना निवेदन दिलं. त्या निवेदनात बीटी भाऊ होते, होतो, हे होतो, प्रधानमंत्र्यांना कन्व्हिन्स केलं आणि बरेचसे निधी जो मिळाला त्याचा परिणाम आहे हा. आणि शेवटी त्यांना पद्मश्री मिळाला. जीवनदायी पुरस्कार, छत्रपती पुरस्कार, अनेक पुरस्कारांचे सन्मान झाले. त्यांचं वैयक्तिक स्वागत करावं या उद्देशाने मिळालं. या प्रतिष्ठानने प्रभाकर वैद्य यांना प्रदान केला, ते देखील धन्यवादास प्राप्त आहेत. या कार्यक्रमाला मी उपस्थित होऊ शकलो, मला बरं वाटते. सुनीलजी तटकरे आले, त्यांचं अभिनंदन. दीक्षितजी आले, त्यांचं अभिनंदन. आणि या संपूर्ण कार्यक्रम आपण उपस्थित आपल्या सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन करून आणि पुनश्च प्रभाकरराव वैद्य यांचं करून मी आपल्या झालो.
त्यामुळेच अशा प्रतिभासंपन्न व्यक्तींनी म्हणजे पद्मश्री प्रभाकर रावांनी अशा राजकीय खेळी साधणाऱ्यांच्या हातून सत्कार स्वीकारूच नव्हे अशी मार्मिक मागणीही अविनाश चौधरी यांनी त्यांच्या प्रतिक्रियेतून केली आहे.
आणि मी फक्त कोणत्याही प्रकारचं राजकारण, स्वतःचं राजकारण न ठेवता किंवा कोणत्याही प्रकारचं प्रसिद्धीची गोष्ट न ठेवता जेव्हा मी यांनी बघतोय तेव्हा मला असं वाटतं की राष्ट्रवादीने केलेलं फार मोठं राजकारण आणि त्यासाठी साहेबांनी वापरून घेतलं गेलेलं आहे. आणि मला असं वाटतं की साहेबांना माझी कळकळी विनंती आहे, मी त्याच्या चरणी विनंती करतो की अशा प्रकारचे सत्कार स्वीकार स्वीकारत असताना कदाचित त्यांनी शहानिशा करून घ्यावी की आपला सत्कार कोण करताय, त्या व्यक्तीची योग्यता काय आणि त्यामागे कोणत्या प्रकारचं राजकारण तर होत नाही. ही त्यांनी मला असं वाटते कळकळीची विनंती मी त्यांना करू इच्छितो. त्यांना परमेश्वर दीर्घायुष्य देवो, अमरावतीकरांना, संपूर्ण भारताला त्यांची उर्वरित पन्नास वर्षासाठी, शंभर वर्षासाठी, अनेक वर्षासाठी त्यांची अजून आवश्यकता आहे. असे अनेक काम त्यांना अजून त्यांच्या उर्वरित जीवनासाठी करायचे आहे. ती जबाबदारी त्यांनी घेतलेली सुद्धा आहे. ईश्वरचरणी परत उदंड उदंड आयुष्य मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना सुद्धा करतो. पण हे राजकारण अमरावतीकरांनी अमरावतीकरांनी त्यांच्याकरता किंवा बाहेरच्या आलेल्या लोकांनी त्यांच्या माध्यमातून करू नये ही सुद्धा कळकळीची विनंती करतो. धन्यवाद.
अमरावतीत उभ्या झालेल्या सोफिया विद्युत प्रकल्पाला सिंचनाचं पाणी दिल्याच्या वादातून उभी लढाई पुकारलेल्या प्रभाकर रावांना थेट कोर्टात आव्हान देणाऱ्यांनीच हा पुरस्कार देऊन एकीकडे दबावतंत्र तर दुसरीकडे पुढ्यात असलेल्या निवडणुकात प्रभाकर रावांच्या नावाचा वापर करण्यासाठी हा खेळ रचून डाव साधल्याचा रोखठोक आरोपही डॉक्टर चौधरी यांनी लावलाय.
जी नेहमी झुकतं माप दिलं नाही, विदर्भासाठी काही योगदान दिलेलं नाही फारसं प्रामुख्याने. जेव्हा इथे अमरावती आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जेव्हा शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत असताना सुद्धा काही विशिष्ट त्यांनी लक्ष दिलं नाही. सगळ्यात जास्त सिंचनाचा जो बॅकलॉग आहे तो आपल्या विदर्भामध्ये, अमरावती जिल्ह्यामध्ये आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये जास्त आहे. सगळ्यात जास्त प्रमाण शेतकऱ्यांच्या आत्महत्या इथे होत असतात. आणि हे आंदोलन सुद्धा जेव्हा त्यांच्या विरोधात होतं, त्यांच्या भूमिकेच्या विरोधात होतं आणि त्याचं नेतृत्व जेव्हा प्रभाकररावजी करत होते तेव्हा मला असं वाटलं की सांगड कशी घालण्यात आली. ज्या व्यक्तीच्या विरोधात आंदोलन तोच व्यक्ती प्रभाकरांचा सत्कार करणं मला हे थोडंसं पटेना. म्हणून मी या विषयावर थोडंसं चिंतन केलं की असं का होतं. तेव्हा मला असं वाटलं की ज्या पत्रिकेचा एकंदरीत पॅटर्न बघितला आणि ज्या प्रकारे तो कार्यक्रमाला मी ज्या आवर्जून उभं राहिलो तेव्हा मला असं वाटलं की कदाचित हा राष्ट्रवादींनी घडवून आणलेला कार्यक्रम तर नसावा, एका चांगल्या महान व्यक्तीला कदाचित त्यांचा उपयोग तो करत नसेल असं माझ्या मनात ज्या वाटायला लागलं तेव्हा मी याची शहानिशा करण्याचा प्रयत्न केला. सोफियाच्या विरुद्ध साहेबांनी जे मोठं आंदोलन केलं होतं ते आंदोलन झालं. त्या आंदोलनाच्या वेळेस सुद्धा हेच मंत्री, हेच राज्यकर्ते तेव्हा तिथे होते. त्यांनीच हे आमचं आंदोलन पूर्ण दडपशाहीप्रमाणे दाबून टाकलं. सगळ्या प्रकारचा सत्तेचा उपयोग केला. शेतकऱ्यांसाठी कोणत्याही प्रकारचा त्यांनी जी आर काढले नाहीत, कोणत्याही प्रकारची त्यांनी आम्हाला योगदान दिले नाही, पाण्याचे कोणते प्रश्न त्यांनी सॉल्व्ह केले नाही. सोफियाचा प्रकल्प पूर्णपणे ताकदीने उभा झाला. शेतकऱ्यांना मिळणारं पाणी हे त्या प्रकल्पासाठी डायव्हर्ट करण्यात आलं. आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा हेच लोक आमच्या साहेबांचा सत्काराला येतील आणि ते माननीय गिरीश गांधींच्या माध्यमातून ज्यांनी आपली मैत्रीचा उपयोग करून साहेबांना वापरलं, मला असं वाटतं त्यांची फसवणूक केली, ही थोडी दुर्भाग्याची गोष्ट आहे. सत्कार झाला याबद्दल फार आनंद आहे. फार मोठा सत्कार होता. नानासाहेबांच्या नावाने स्मरणार्थ दिलेला फार मोठा सत्कार होता. नानासाहेबांचं व्यक्तिमत्व एकदम अफाट होतं. त्याच व्यक्तिमत्वाचे मानकरी साहेबसुद्धा आहेत. हा ह्या दोन्ही गोष्टी मला फार आनंदाच्या वाटल्या. पण जशा प्रकारे हा सत्कार घडवून आणला, ज्या लोकांच्या माध्यमातून हा सत्कार झाला, त्यामध्ये शंका प्रकट करण्यासाठी मला पूर्णतः वाव आहे. आणि मला असं वाटतं या सगळ्या गोष्टींवर लोकांनी खरोखरच चिंतन करायला हवं आणि ही परत परत गोष्ट होणार नाहीत. आमच्या अमरावतीकरांची अशी टिंगल बाहेरचे लोक येऊन उडवणार नाहीत, यांची सुद्धा त्यांनी मला असं वाटतं भविष्यात काळजी घ्यायला हवी.
एकंदरीत हा सन्मान सोहळा करण्यामागे राष्ट्रवादी गटाचा हेतू राजकीय डाव साधण्याचाच होता, हे आता हळूच उघड झालाय. शहराचे आणि देशाचं गौरव ठरलेल्या कर्तृत्वाची टिंगलटवाडी करणाऱ्यांना त्यांचा सन्मान काय समजणार? म्हणूनच राजकीय पुढाऱ्यांनी अशा राजकीय खेळी खेळू नयेत अशा प्रतिक्रिया यावर उमटू लागल्या आहेत.